नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
तारापूर एमआयडीसी टँकरला बंदी असताना देखील टँकरचा शिरकाव दिसून येत आहे. पालघर जिल्ह्यातील तारापूर एमआयडीसी परिसरात गंभीर प्रकार उघड झाला आहे. सालवड ग्रामपंचायतीने प्लॉट क्रमांक D-15 वरील क्लोथवेरी प्रिंटिंग कारखान्यावर बेकायदेशीर रासायनिक पाणी सोडल्याचा आरोप केला आहे. 12 सप्टेंबरच्या मध्यरात्री ग्रामपंचायत सदस्यांनी संशयित टँकर पकडून पोलिसांच्या ताब्यात दिला. संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते सकाळी 6 वाजेपर्यंत एमआयडीसीत टँकरला बंदी असल्याचा जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानंतरही MH 04 DK 7999 Manasvi water supplies हा टँकर औद्योगिक क्षेत्रात घुसल्याने मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. या सांडपाण्यामुळे गावातील कूपनलिकेत रसायन मिसळल्याने जलप्रदूषण आणि आरोग्याचा गंभीर धोका निर्माण झाला आहे. सदर टँकर बोईसर पोलिसांनी ताब्यात घेतला असून पुढील तपास करत आहेत. पहा याविषयी ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ काय म्हणाले.
आपण पाहत राहा निर्भीड समाचार.
नमस्कार, मी सौ कविता उमेश राऊत, ग्रामस्थ सालवड, ग्रामपंचायत सदस्य. काही अनेक दिवसापासून क्लोथविरा कंपनीमध्ये पाण्याची ही काही जी टँकर लॉबी चाललेली आहे, त्यामुळे आम्हाला ग्रामस्थांना खूप त्रास आहे. आधीच या सांडपाण्यामुळे किंवा केमिकल बाधित पाण्यामुळे गावाच्या जमिनी खराब झालेल्या आहेत आणि आता जर कंपनीमध्ये रोजचे 25 ते 30 टँकर या अवैध मार्गाने रात्रीच्या अंधारात येत असतील, जिथे एकीकडे ऑर्डर असताना 7 टू 7 टँकर वापरणं अलाउडच नाही एमआयडीसी किंवा कुठेही, अशा वेळेला ह्या टँकरचा अवैध धंदा या क्लोथवेरा आणि इतर कंपन्यांच्या मार्गाने चाललेला आहे आणि त्यामुळे ग्रामस्थांना खूप त्रास होतोय. ग्रामस्थांच्या शेती खराब होत आहेत. रात्रीच्या वेळेला काल आम्ही समोर टँकर पकडला, कंपनीच्या मध्ये तो टँकर पकडून पोलिसांच्या निदर्शनास आणून दिलेला आहे. आताही टँकर पोलीस स्टेशनला जमा आहे. त्याचप्रमाणे आम्ही एमपीसीबीला पण इन्व्हॉल्व्ह केलेला आहे. त्या वेळेला आम्ही सर्व अनेक ग्रामस्थ, त्याचप्रमाणे सर्व ग्रामपंचायत सदस्य, आमचे उपसरपंच, आम्ही सर्व हजर होतो. आता इथे आम्ही पोलीस आणि इतर यंत्रणा जसे की एमपीसीबी आणि इतर डिपार्टमेंट मधनं हीच अपेक्षा करतोय की गावाचा हिताचा विचार होऊन पुढचं पाऊल उचलून त्याच्यावर ऍक्शन घ्यावी. ह्या टँकरमध्ये काय आहे की मध्ये शिरल्याशिवाय आम्हाला कळणार नाही, पण पाणी आहे, ते केमिकल बाधित आहे की कोणतं आहे ह्याची परीक्षण एमपीसीबी ने करावी. पण या कंपनी मार्फत वारंवार गावाच्या बाहेर पाणी सोडलं जातं, ते ते सांडपाणी नाहीये, ते केमिकलच आहे आणि रात्रीच्या अंधारात 25-25 टँकर येत असतील तर काय होतंय?
कल रात में यहाँ ये क्लोथवेरी कंपनी के यहाँ पे ग्रामस्थों ने, सदस्य ने, इन्होंने एक पानी माफिया के जो बोलेंगे ये लोग, रासायनिक पदार्थ को बोलेंगे, ये टैंकर का हमने उजागर किया। यहाँ का प्रकरण काफी बार हमने यहाँ पे सुना है, देखा है। रोज का 15, 20, 25 टैंकर आते हैं ये कंपनी में। इसके ऊपर कल कार्रवाई की गई, हमें हाथों हाथ रंगे हाथ पकड़ा गया है। पुलिस स्टेशन में हमने ये टैंकर को जमा कराया है। इसके पीछे सुनने में ऐसा कह सकते हैं अपन कि काफी टैंकर माफिया इनका राज चल रहा है, इनको डर नहीं रहा कि इससे कुछ तकलीफ है, कोई हमारा कुछ हो जाएगा। ग्रामस्थों की जमीन खराब हो रही है, पीने का पानी खराब आ रहा है, लाल पानी निकल रहा है, इनको डर नहीं रहा है। इसके पीछे जो भी हो, जितने भी बड़े अधिकारी हो, जितने भी बड़े नेता हो, किसी का भी टैंकर हो, सबसे सहयोग चाहिए हमें। और इसके खिलाफ ये मुहिम में हम सब साथ है। सालवड ग्राम पंचायत सदस्य है, हम ग्रामस्थ है, सभी लोग मिलकर इसके पीछे, माफियाओं के पीछे करना है, कार्रवाई करने की बहुत आवश्यकता है, वरना हमारा फ्यूचर खराब है इसके पीछे।
वेरी कंपनी आहे ही साईडची, तिथे काल रात्री आम्ही रासायनिक पाण्याचा टँकर पकडलेला आहे आणि तो टँकर आम्ही पकडल्यानंतर पोलीस स्टेशनला इन्फॉर्म केलं आणि तो टँकर आम्ही पोलीस स्टेशनला नेऊन जमा केलेला आहे. आणि आम्ही आज सकाळी इकडे ग्रामस्थ जमले. हा आमच्या गावाचा रस्ता आहे, सालवड गावाचा मुख्य रस्ता, आणि इथून हा पाणी केमिकलचा रोडवर येतो आणि ह्याच्यासाठी आम्ही MPCB आणि MPCB मध्ये तक्रार केलेली आहे, तरी त्याच्यावर आम्हाला काहीच म्हणजे रिझल्ट भेटलेला नाही मिळत. आणि काल रात्री टँकर पकडला आहे, त्याच्यावर आमची अशी मागणी आहे का त्या टँकरवर कारवाई झाली पाहिजे आणि कंपनीवर आणि टँकरवर गुन्हा दाखल झाला पाहिजे, टँकर मालकावर, अशी आमची विनंती आहे.